समडोळी फाट्यावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी पृथ्वीराज उर्फ प्रसाद दत्तात्रय पाटील वय एकोणीस, राहणार विठ्ठल मंदिराजवळ, सांगलवाडी, तालुका मिरज यांनी ग्रा- सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून कार चालक मनोज भरत मोरे, राहणार कवलापूर, तालुका मिरज याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी याने पंधरा डिसेंबर रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास समडोळी फाट्यावर त्याच्या ताब्यातील एम एच बेचाळीस वाय आठ हजार एक ह्या चारचाकी वाहनाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून कार भरधाव वेगात बेदरकारपणे चालवून फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र प्रज्वल पाटील या समोरून जोरात धडक देऊन गंभीर जखमी केले, तर मोटारसायकलीचे नुकसान केले आहे. उपचारानंतर फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सायंकाळी सव्वा सात वाजता चालक मोरे याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, तर पोलीस पुढील तपास करत आहेत.